नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. महादेवासमोर नंदी नसलेले जगातील एकमेव मंदिर आपल्याला माहीत आहे का? चला तर मी तुम्हाला घेऊन जात आहे अशा मंदिरात जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. नाशिकमध्ये पंचवटी परिसरात गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर कपालेश्वर महादेव मंदिर आहे. पुराणात असे म्हटले आहे की भगवान शिव येथे काही काळ वास्तव्यास होते. हे देशातील पहिले मंदिर आहे जेथे नंदी भगवान शंकरांसमोर नाही. जगात कुठेही महादेवाच्या मंदिरात गेले तर तुम्हाला पिंडीजवळ नंदी विराजमान दिसतात, पण हे महादेवाचं एकमेव असे मंदिर आहे ज्या ठिकाणी नंदीच नाही. याचं मुख्य कारण असे आहे, महादेवांना ज्यावेळी ब्रह्महत्येचं पातक लागलं त्यावेळी महादेवांनी या पातकापासून स्वतःची मुक्ती करून घेण्यासाठी त्रिभुवन पालथे घातले. मात्र त्यांचे पातक काही दूर होईना. आपण या पातकापासून कसे सुटणार याची चिंता महादेवांना सतावत असतानाच नंदीने त्यांना नाशिकच्या रामकुंडावर आणलं. या ठिकाणी असलेल्या गोदावरी आणि अरुणा संगमात स्नान केल्यानंतर महादेवांचं पातक दूर झालं आणि ते ब्रह्महत्येच्या दोषातून मुक्त झाले. आपल्याला या पातकापासून नंदीने मुक्ती दिली, यामुळे या ठिकाणी महादेवांनी नंदीला आपलं गुरु मानलं. एका कपालेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेतल्यावर 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचं पुण्य असल्याचा पौराणिक संदर्भ आहे. नाशिकच्या या कपालेश्वर महादेव मंदिरात श्रावणातल्या सोमवारी तसंच शनिवार आणि प्रदोषाच्या दिवशी महादेवाची पालखी काढली जाते. महादेवाच्या या पिंडीचं दर्शन घेतल्यास सर्व पातकांचा नाश होतो. तेव्हा अवश्य ह्या शिवलिंगाचं दर्शन घ्या. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.